वृषभ राशी ऑगस्ट 2025. आत्मविश्वास, प्रेम आणि यशाचा महिना. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना ऊर्जेचा, आत्मविश्वासाचा आणि व्यक्तिगत नात्यांमध्ये उबदारपणाचा आहे. तुमच्यात नवीन साहसासाठी तयार राहण्याची वृत्ती निर्माण होईल. करिअरमध्ये महत्त्वाची कामगिरी करताना संयम राखा. प्रेमसंबंध अधिक गडद होतील. कलाक्षेत्रातील लोकांसाठी संधी लाभदायक आहेत. नवीन प्रोजेक्ट, नवे क्लायंट्स किंवा बिझनेसमधील कल्पकता यामुळे आर्थिक प्रगती होईल. सामाजिक सर्कलमधून मदतीचे संकेत मिळतील. ग्रह गोचर काय सांगतात? मंगल कन्या राशीत पंचम भावात, आत्मविश्वास, धाडस, पण रागावर नियंत्रण आवश्यक. शुक्र चतुर्थ भावात, प्रेमात गोडवा, क्रिएटिव्ह क्षेत्रात यश. शनी एकादश भावात, परिश्रमाचे फळ मिळेल, मित्रांकडून सहकार्य. प्रेमसंबंध, प्रेमात प्रगती, सिंहसाठी नवीन ओळखींची शक्यता. उपाय: ओम श्री महालक्ष्मी नमः रोज जपा 108 वेळा. शुक्रवारी सफेद वस्त्र परिधान करा आणि गरजू महिलांना साखर वा इत्र दान करा. तुमचे ग्रह काय सांगत आहेत, जाणून घ्या आपल्या कुंडलीतून. वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या ज्योतिष कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सअप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.